तेल्हारा पोलिसांची कारवाई, देशी दारू केली जप्त, दारूबंदी अंतर्गत गुन्हा दाखल. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तेल्हारा पोलीस उपनिरीक्षक सुनील भटकर यांना अवैधरित्या देशी दारू बाळगणाऱ्याची गुप्त माहिती मिळाली असता उपनिरीक्षक सुनील भटकर यांनी सदरील माहिती ठाणेदार प्रमोद उलमाले यांच्या आदेशान्वये उपनिरीक्षक सुनील भटकर हे पोलीस उपनिरीक्षक निलेश ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक सागर कापसे, police constable Sandeep Tandulkar, police constable Rameshwar Giri, Maharashtra police constable Rita Vaishnav, चालक राम गवाडे यांच्या समवेत उकडी बाजार येथे धाड टाकली असता ग्राम उकडी बाजार येथे गेले असता एक इसम घरासमोर अंगणात बसलेला दिसून आला. त्याला नाव विचारले असता त्याने नाव विशाल अंबोरे, राहणार उकडी बाजार सांगितले. मिळालेली माहिती खरी असल्यामुळे पोलीस प्रशासनाने घर झडतीबाबत संमती मागितली. घराची झडती घेतली असता अंबोरे यांच्या घरामध्ये देशी दारूचे 5 खाकी बॉक्स आढळून आले. एकूण अंदाजे किंमत 23,040 मुद्देमाल मिळून आल्यामुळे दारूबंदी कायद्याअंतर्गत विशाल अंबोरे नामक व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील कारवाई ही ठाणेदार प्रमोद उलेमाले यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सुनील भटकर, उपनिरीक्षक निलेश ठाकरे, उपनिरीक्षक सागर कापसे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप तांदुळकर, रामेश्वर गिरी, राम गवाडे, रीता वैष्णव हे करीत आहे. या कारवाईमुळे तालुक्यातील अवैध धंद्यावाल्याचे धाबे दणाणले हे मात्र निश्चित. तालुक्यात अवैध धंद्यावर सुद्धा कारवाईची गरज असल्याचे नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. DCN news करिता संपादक संदीप सोळंके.